शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी जालन्यातील बदनापूर तहसीलदार कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात येते. शिवसैनिक असलेल्या कार्यकर्त्यांनी हनुमानाच्या वेशात बदनापूर तहसील कार्यालयासमोर असलेल्या झाडावर चढून आंदोलन केलंय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, अतिवृष्टी अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. जोपर्यंत सरकार संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय.
आमची हनुमान आंदोलन चालू आहे आणि या हनुमान आंदोलन याच्यासाठी चालू आहे की आम्हाला पूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे. जो वेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सरसकट कर्जमाफी उद्धव साहेबांनी केली होती, त्याला कोणती शर्त नव्हती, अट नव्हती, काही नव्हतं. आता तशीच या फडणवीसना जो शब्द दिला होता निवडणुकीच्या आधी की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, ते शेतकऱ्याची कर्जमाफी पूर्ण झाली पाहिजे. आणि जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत हनुमान या झाडावरून उतरणार नाही.